भारतात प्रसिद्ध असलेल्या घोडे बाजाराची. येवल्यात अश्वप्रेमींचा भव्य मेळावा भरला असून साडेतीनशे वर्षापासूनच्या दसऱ्या बाजाराची परंपरा आज कायम राहिली. भारतभर प्रसिद्ध असलेल्या येवल्यातील दसऱ्याचा घोडे बाजाराची साडेतीनशे वर्षांची परंपरा यावर्षीही कायम राहिली. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे आवारामध्ये देशातील व विविध राज्यातून अश्वांची खरेदी विक्री करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून अश्वप्रेमी दाखल झाले आहेत. पंचवीस हजार ते सात लाख रुपये अशी अश्वांच्या प्रजातीनुसार या बाजारात बोली लावली गेली. कोट्यावधी रुपयांची उलाढाल या बाजारात झाली असून हा अश्व बाजार राजे रघुजी बाबा शिंदे यांनी स्थापन काळापासून सुरू आहे. या प्रसंगी राजे रघुजी बाबा यांचे वंशज शाहू शिंदे व अविनाश शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अश्व बाजाराला सुरुवात करण्यात आली. दिवसभरामध्ये कोट्यावधी रुपयांची उलाढाल या अश्व बाजारात झाली असून मारवाडी सात लाख रुपयांचा घोडा हा सर्वाधिक बोलीने विकला गेला.
नाव विशाल भागुनाथ गाडेकर आहे. मी अहिल्यानगर इथून एक घोडा असा विक्रीला आणलेला आहे. तोची मागणी आज इथं सात लाख रुपये झालेली आहे, पण तो मला साडेपाच लाखापर्यंत इथं द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी एक दुसरा एक घोडा इथं घेणार आहे. आणि इथला बाजार हा साडेतीनशे वर्षापासून इथली परंपरा आहे आणि आज या दसऱ्या मेळाव्यामुळे इथं अशी भरपूर अशी गर्दी झालेली आहे घोडे घेणाऱ्यांची, विक्री करणाऱ्यांची. त्यामुळे इथला हे सगळ्यात असा मोठा बाजार आज इथं भरणार आहे.
येवल्यामध्ये दर मंगळवारी या ठिकाणी अश्व बाजार भरत असतो. हा आठवडी बाजार संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या आधीच्या मंगळवारी जो बाजार भरतो हा संपूर्ण भारतामध्ये सर्वात मोठा बाजार या ठिकाणी संबोधला जातो. या बाजाराला ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी या ठिकाणी लाभलेली आहे. येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा शिंदे यांनी साडेतीनशे वर्षापूर्वी हा बाजार सुरू केला होता आणि तेव्हापासून आजपर्यंत ही परंपरा अखंडपणे या ठिकाणी सुरू आहे. पूर्वीच्या काळी साधारणतः एकोणीसशे अडुसष्ट पर्यंत हा बाजार येवले शहरात भरत होता. त्यानंतरच्या काळामध्ये आता हा बाजार येवला मार्केट कमिटीच्या आवारामध्ये या ठिकाणी भरत असतो. या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे या महाराष्ट्रासह इतर राज्यातील देखील अश्व या ठिकाणी येत असतात. मग त्यात पंजाब असेल, राजस्थान असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, या ठिकाणचे अश्वप्रेमी व अश्व दोन्ही या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे काठियावाड जातीचे घोडे असतील, मारवाड असतील, अशा विविध प्रकारचे घोडे देखील या ठिकाणी येत असतात व शेतकरी बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपले अश्व या ठिकाणी घेऊन येत असतात व या ठिकाणावरनं मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. तसेच या बाजारामध्ये या विक्रीतनं करोडो रुपयाची उलाढाल होत असते व त्याचा त्याच्या त्या माध्यमातून मार्केट कमिटीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये अ, फायदा होत असतो.